औदुंबरअण्णा पाटील अण्णांच्या वतीनं यशवंतभाऊ पाटील, सुधाकरपंत परिचारक, मोठे मालक वसंतदादा काळे यांनी गावोगावी जाऊन कारखान्यासाठी काम केलं. पंढरपूर तालुक्यात औद्योगिक क्रांती व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा अशी त्यांची अपेक्षा होती. काही कारणांमुळे मतभेद झाले, त्यानंतर मोठ्या मालकांनी परत विठ्ठल कारखान्याच्या राजकारणात भाग घेतला नाही, अशी आठवण माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितली. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील कार्यक्रमात बोलताना माजी आमदार परिचारक यांनी तालुक्याच्या सुसंस्कृत राजकारणाचा इतिहास सांगितला. ते म्हणाले की विठ्ठल सहकारी साखर कारखाना उभारताना सर्व नेते मंडळी एकत्र होती, मात्र पुढे मतभेद झाल्यानंतर सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांनी विठ्ठलच्या राजकारणात भाग घेतला नाही. तुमची संस्था आहे, तुम्ही चालवा, मी दुसरी संस्था काढून चालवतो, अशी भूमिका त्यावेळी या नेते मंडळींची होती. मात्र दुर्दैवाने कल्याणराव आता सगळंच बिघडलंय, कुणाला नावं ठेवायची असा प्रश्न आहे. तुम्ही चांगलं वागा असं सांगण्यापेक्षा आपण कसं वागायचं हे आता आपणच ठरवायचं. आता तर 8-15 दिवसात येऊन नेते होत असतील तर कधी कधी वाटतं हे 365 दिवस कशाला घासायचं, पण सगळंच बिघडलंय असं नाही, कुठेतरी चांगलं आहे. सर्वांनी एकत्र येऊन एकसंघ काम केलं पाहिजे अशी अपेक्षाही प्रशांत परिचारक यांनी व्यक्त केली. ते म्हणाले की मी आणि राजाबापू पाटील यांनी युवक काँग्रेसमध्ये जवळपास 15 वर्ष एकत्र काम केलं. औदुंबरअण्णा पाटील, यशवंतभाऊ पाटील, सुधाकरपंत परिचारक ही एक पिढी होती. त्यांचं काम करत असताना वैचारिक मतभेद झाले, पण त्या मतभेदाचं रूपांतर त्यांनी मनभेदामध्ये कधीही होऊ दिलं नाही. आता कल्याणरावांनी आजच्या राजकारणाचा उल्लेख केला, पण मी तालुक्याचं मागील राजकारण बघितलंय. सुधाकरपंत परिचारक हे आमदार होते तरी सुद्धा सर्व नेते मंडळी मुंबईत मालकांच्या खोलीवर असायचे. आमदारकीत एकमेकांच्या विरोधात लढले, पण मुंबईत गेल्यावर मोठ्या मालकांच्या खोलीवर असायचे. ते एकमेकांना पुन्हा तुम्ही कॉटवर झोपा, मी खाली झोपतो असा आग्रह करायचे. असा राजकीय प्रगल्भपणा जुन्या नेत्यांनी सांभाळला अशी आठवण परिचारक यांनी सांगितली. यशवंतभाऊ पाटील, सुधाकरपंत परिचारक हे औदुंबर अण्णा आले की उठून उभे राहायचे. एक आदर त्यांच्यासोबत असायचा. त्यांच्यात वैचारिक मतभेद असू शकतात, पण एक माणूस, एक नेते म्हणून त्यांनी आमच्यावर जे संस्कार केले त्या संस्कारामध्ये आम्ही आजही आहोत. एकमेकांशी सन्मानाने बोललं पाहिजे, आदर ठेवला पाहिजे. सत्ता पद येतात जातात, सत्ता हे आयुष्याचं साध्य नाही, ते एक साधन आहे. समाजकारण राजकारण आपण स्वीकारलंय ते निवडणुकीपुरतं राजकारण आणि निवडणुकीनंतर समाजकारण ही भूमिका जुन्या पिढीनं घेतली. सुडाचं राजकारण त्यांनी कधी केलं नाही असंही परिचारकांनी सांगितलं.